नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 ऑगस्ट सायंकाळचे साधारणतः 6:15 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान ज्या काही पावसाच्या नोंदी झाल्यात त्यामध्ये असं दिसतंय की विदर्भात पूर्व विदर्भ असेल किंवा पश्चिम विदर्भ असेल बऱ्यापैकी भागांमध्ये हलका तर काही ठिकाणी मध्यम पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. त्यानंतर त्याला लागून असल्यास मराठवाड्याचा परभणी, नांदेडच्या आसपास हिंगोलीचा भाग आहे, या ठिकाणी मध्यम पाऊस तरी झाल्यात. उत्तर महाराष्ट्रात जळगावकडे हलका पाऊस, धुळे नंदुरबारच्या पश्चिम पट्ट्यात मध्यम, तर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या नोंदी झाल्यात. आणि याच जिल्ह्यांचे पश्चिमेकडील भाग असेल या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस तरी झाल्यात, पण पूर्वेकडे हलकासाच कुठेतरी पाऊस झालेला आहे. यानंतर पर्जन्य छायेचा हा जो काही भाग आहे या भागातही विशेष मोठा पाऊस झालेला नाही. कोकणातही पावसाचा किनारपट्टीचा जोर थोडासा ओसरला आहे, तरी काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस झालेत आणि अंतर्गत भागांमध्ये मात्र मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. खास करून रत्नागिरी पासून खाली सिंधुदुर्ग आणि गोव्यामध्ये पावसाचा जोर हा अधिक होता. यानंतर जर सध्याच्या स्थिती पाहिली काय आहे तर जे काय सकाळी कमी दाबाचं क्षेत्र होतं झारखंडच्या आसपास, त्याची तीव्रता वाढून आता हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित झालेलं आहे आणि येत्या 24 तासांमध्ये या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता आणखीन वाढत जाऊन याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. आणि हे जे काही डिप्रेशन असेल हे असंच उत्तर पश्चिम दिशेला पुढे सरकत जाईल. सोबत चक्राकार वारे राजस्थानवरती आहेत आणि मान्सूनचा आस असल्याचा पट्टा या दोन्ही सिस्टमला जोडत आहे आणि याच्या आसपासच तुम्ही पाहू शकता की उत्तर भारतामध्ये किंवा मध्यवर्ती भारताचा जो भाग आहे मध्यभाग या ठिकाणी पावसाचा जोर हा वाढलेला आहे. आपल्या किनारपट्टीला ऑफशोर ट्रफ ही सक्रिय आहे आणि त्यामुळे खूप बऱ्यापैकी बाष्प पोचत आहे. कमी उंचावरचे वाऱ्यांचा वेग वाढलेला आहे पुन्हा एकदा, त्यामुळे घाटात पुन्हा एकदा पावसात वाढ होणे अपेक्षित आहे, जी की आता हळूहळू होऊ लागलेली आहे. जर सॅटेलाईट इमेजमध्ये आपण पाहिलं तर दिसतंय की कोल्हापूरच्या भागांमध्ये खास करून दक्षिणेच्या भागांमध्ये पावसाचा जोर हा अजून वाढलेला आहे. त्यामुळे पंचगंगेची जी काही पाणी पातळी थोडी कमी होत चालली होती त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होऊ लागलेला आहे आणि कदाचित पावसाचा जोर असाच राहिला तर पुन्हा एकदा पाणी पातळीत वाढ होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्या. या व्यतिरिक्त सिंधुदुर्ग गोव्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर टिकून आहे, खास करून अंतर्गत भागात किनारपट्टीला जोर कमी आहे, मात्र किनारपट्टीपासून दूर जसं जाईल तसा पावसाचा जोर हा अधिक आहे. सातारच्या घाटात, पुण्याच्या घाटातही आज बऱ्यापैकी चांगला पावसाचा जोर टिकून आहे, त्यामुळे पुण्यामधच्या विविध धरणांमधून सुद्धा विसर्ग चालू आहे, त्यामुळे नदीपात्रामध्ये जाऊ नका. इकडे भाटघरचे सुद्धा दरवाजे उघडलेले आहेत, त्यामुळे वीर धरणातून सुद्धा पुन्हा एकदा विसर्ग वाढण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर ठाणे पालघरच्या अंतर्गत भागांमध्ये किंवा रायगडच्याही अंतर्गत भागांमध्ये बऱ्यापैकी चांगल्या पावसाचे ढग आहेत. नाशिकच्या घाटामध्ये सुद्धा मध्यम पाऊस देणारे ढग सध्या दिसत आहेत.
या व्यतिरिक्त जो काय पाऊस आहे विदर्भाचा तो अजूनही सक्रिय आहे. सकाळी पूर्व विदर्भात खूप जास्त सक्रिय होता आणि आता पश्चिम विदर्भाकडे सुद्धा याची सक्रियता ही वाढलेली आहे. मग अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगावचे पूर्व भाग आहेत, थोडासा बीड, थोडासा परभणीचा भाग, थोडासा हिंगोलीचा भाग, थोडेसे लातूर, थोडासा धाराशिव भाग, बाकी यवतमाळ, अमरावतीनंतर इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी हे पावसाचे ढग बऱ्यापैकी दाटलेले आहेत आणि संततधार ही या ठिकाणी सक्रिय आहे. आणि हे जे काही ढगांची दिशा आहे हे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणार आहेत. त्यामुळे आज रात्रीसुद्धा बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर बऱ्याच भागांमध्ये पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोबत पावसापासून केव्हा सुटका मिळेल याबाबतचे बरेच comment येत आहेत. आपण रविवारच्या अंदाजामध्ये तुम्हाला डिटेल अपडेट्स देऊ, खंड कधी असेल किंवा या ऑगस्ट महिन्यात पाऊस कसा असेल. बाकी याआधी आपण हवामान विभागाचा कालच अंदाज दिलेला आहे आपल्या चॅनलवरती ऑगस्ट महिन्यासाठी आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यासाठी मिळून, तो सुद्धा पाहिला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा नक्कीच जाऊन पहा. अजून आपण रात्रीचा शक्यता पाहिली तर धाराशिव, लातूरच्या दक्षिण भागात, नांदेडच्या दक्षिण आणि नांदेडच्या अति उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा रात्री पावसाची शक्यता राहील. परभणी, हिंगोलीत थोड्याशा ठिकाणी, बीडमध्ये थोड्याशा भागांमध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तर भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता राहील. धुळे, नंदुरबारच्याही उत्तरेकडील भागांमध्ये रात्री पावसाची शक्यताही राहील. नाशिक घाटामध्ये रात्री थोडासा पावसाचा जोर वाढेल. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट पावसाचा जोर हा वाढलेलाच राहील. मुसळधार ते अतिमुसळधार सरी राहतील. त्यानंतर कोकणाच्याही अंतर्गत भागांमध्ये रात्री बऱ्यापैकी चांगल्या पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. सांगलीच्याही घाटाकडील भागांमध्ये पावसाचा जोर हा टिकून राहील. हे झालं आज रात्रीची स्थिती. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा घाटमाथ्यामध्ये पावसाचा जोर कायम राहील. नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सांगली घाट च्या लागून असलेला गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरचे अंतर्गत भाग मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील आणि कदाचित उद्या एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते, पण त्याच्या डिटेल्स असतील त्या उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवण्यात येतील. तसेच मुंबईच्या आसपासही पावसाचा जोर हा थोडा वाढेल, मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी या मुंबई शहर उपनगरामध्ये उद्या पाहायला मिळू शकतात. किनारपट्टीचा भाग असेल रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी पावसाची थोडीशी जोरदार म्हणजे जोर थोडासा वाढण्याचा अंदाज आहे. यानंतर नाशिकचे पश्चिम भाग, पुणे पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा आणि सांगलीच्याही पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील. नंदुरबार, धुळ्याच्याही उत्तर आणि पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता ही उद्यासाठी पाहायला मिळेल. त्यानंतर उद्याचा अजून जर अंदाज पाहिला तर मध्य प्रदेशला लागून असलेले जे काही भाग आहेत, अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, या भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता ही उद्यासुद्धा राहील. आणि राहिलेल्या भागातील जळगाव असेल, बुलढाणा असेल, वाशिम, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, जालन्याचे उत्तरेकडील भाग, बुलढाणा, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला याही जिल्ह्यांमध्ये संततधार किंवा हलका मध्यम पाऊस बऱ्याच भागांमध्ये पाहायला मिळेल. काही ठिकाणी थोड्याशा जोरदार स्वरूपाच्या पाऊससरीसुद्धा होऊ शकतात. यानंतर दक्षिणेकडे जसं याला उत्तरेकडून तसं पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळेल. क्वचितच कुठेतरी हलका तर कुठेतरी हलका मध्यम पाऊस या दक्षिणेकडील भागांमध्ये, मग नगर, बीड, परभणी, नांदेड, लातूरचा भाग असेल, सोलापूर असेल, सांगली, सातारा, पुणेचे पूर्वेकडील भाग असेल, मोठ्या पावसाची शक्यता नाही, मात्र हलक्या पाऊससरी किंवा हलक्या मध्यम पाऊससरींची शक्यता ही नाकारता येत नाही. हा झाला आपला अंदाज. आता आपण हवामान विभागाचे इशारे पाहूयात. तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार उद्या ठाणे जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर पालघर, मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर पुणे घाट आणि सातारा घाट या भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा रेड अलर्ट दिलेला आहे. तर याच जिल्ह्यांचे घाट विभाग सोडून राहिलेल्या भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर नाशिक घाट आणि कोल्हापूरच्याही घाटाकडे हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे आणि घाट विभाग सोडून या जिल्ह्यांमध्ये इतर ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल असा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. बाकी गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बुलढाणा, जालना, बीड, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये क्वचितच हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. सर्व हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.